आज आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मॅक्सिको America International Professional Academy Bharat Centre for Vocational Training India या यांचे डायरेक्टर आणि सर्व टीमनं या ठिकाणी पी एच डीचे अवॉर्ड आपल्या नाशिकमध्ये देण्यात येणार आहे. आता ह्या डॉक्टरेटबद्दल आपल्या आताच रमेश सरांनी, ना नाशिकचे डायरेक्टर यांनी सांगितलं, अगदी बरोबर आहे त्यांचं. डॉक्टरेट करत असताना बराचसा पाच वर्षे सहा वर्षाचा काळ कार्यकाळ जातो, त्यामध्ये बरेचसे रिसर्च असतात, बरेचसे काय असतात, पण असं बऱ्याचशा व्यक्ती आज एका दिवशी डॉक्टरेट मिळवलं जात आहे, हा असा बराचसा भ्रम आहे बाहेर बाहेरचा. पण या डॉक्टरेटसाठी ज्या लोकांनी चाळीस वर्षे, तीस वर्षे, पंचवीस वर्षे सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य, आर्थिक कार्य, कल्चर कार्य, धम्माचं कार्य असेल, सामाजिक काम असेल, अशा लोकांना चाळीस वर्षाच्या कार्यकालामध्ये फक्त हाच हा डॉक्टरेट एकच दिवसामध्ये त्याला डॉक्टरेट मानाची मानस पदवी दिली जाते. ही अभिमानास्पद आहे. मला या ठिकाणी अभिमान अभिमान याचा वाटतो डायरेक्टरांचा की या ज्या लोकांना डॉक्टरेटचं हा पदच नसतो, पण ते मिळवून देण्यासाठी जे चाळीस वर्षे काम केले त्यांना एका दिवसामध्ये हा परिपूर्ण सम जे भ्रम आहे बाहेर लोकांचा, साधारण साधारणतः सांगायचं म्हणजे यामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या बातम्या न्यूज आलेल्या आहेत, बोगस बोगस बोगस. मी त्यांना एक सांगू इच्छितो, बोगस ह्याला म्हणत नाहीत, खरं तर तुम्ही रेग्युलरवाले बोगस आहेत. का रेग्युलर बोगस आहेत? थिसिस लिहित असताना याची कॉपी कर, त्याची कॉपी कर, त्याची कॉपी कर, त्याची कॉपी कर, त्यामध्ये मी पण आले थोडं थोडं बरं का, जास्त नाही. अशा लोकांना, ज्या लोकांनी आता या ठिकाणी धम्मगुरू आहे, ह्यांनी कॉपी केलेली नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अहोरात्र प्रयत्न त्यांनी केलेले, त्यांचं वर्क केलेलं आहे. या ठिकाणी सामाजिक काम करत असताना माझे असंख्य लोकांनी या ठिकाणी पीएचडी एकोणतीस जणांना दिली जात आहे. त्यांनी सांस्कृतिक कार्य, सांस्कृतिक याच्यामध्ये कार्य करत असताना कोणताही एक रुपया न घेता काम केलेलं आहे, मोफत काम केलेलं आहे. त्याच्या बदल्यामध्ये ही ऑनरेबल पीएचडी ह्याला कॉपी म्हणत नाही. एका दिवशी पत्रकारांना, मीही पत्रकार आहे, मी राज्याचा कार्याध्यक्ष आहे, मी राज्याच्या चाळीस सात वर्ष कार्याध्यक्ष काम बघतोय. तालुक्याच्या शहर अध्यक्षापासून ते राज्याच्या कार्याध्यक्षापर्यंत एक एक क्षण कशा कशा बातम्या छापायच्या, कशा कशा बातम्या आणायच्या, घ्यायच्या. मला बोलवलं नाही म्हणून मी बातमी काय करतो, या ठिकाणी प्रोग्राममध्ये बोगस कार्यक्रम चालतो, मला बोलवलं नाही आहे. I am not come to the in this program because I am a person your greatness.
But why are not talking to me and come to the in the program? ऐसा ऐसी एक न्यूज की रिपोर्टिंग के बारे में चलता है. रिपोर्टिंग के बारे में ध्यान मत दो सर, वो बाद में मैं संभालूंगा, उसका टेंशन नहीं है. क्योंकि अभी भी कल परसों न्यूज आई थी कि लोकमत में बोगस पीएचडी का धमाका. धमाका काय आहे? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्या व्यक्तींना बदनाम केलं जात आहे बोगस युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, बी बोगस डिग्रीच्या माध्यमातून. एक अतिशय वरिष्ठ मनुष्य आहे, व्ही सीच्या लेवलचा मनुष्य आहे, त्या व्यक्तीला महाराष्ट्रामध्ये बहुतांश वर्गांनी त्या व्यक्तीला टार्गेट केलं जात आहे, बदनाम केलं जात आहे. तो आज जेलमध्ये आहे. कारण एकच आहे की तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम करतोय, गोरगरिबांच्या वेळोवेळी आर्थिक सहकार्य करतोय, वेळोवेळी त्यांना मदत करतोय, म्हणून ते गुन्हा झाला का? आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जशी शैक्षणिक जीवनामध्ये त्या व्यक्तीनं प्राध्यापकपासून काम केलं आणि आतापर्यंत काम करतोय, म्हणून त्याला गुन्हा, त्याला जेलमध्ये टाकलं गेलंय आज. कारण काय? कागद फक्त एकच, त्या व्यक्तीनं सही केले नसल्यामुळं त्याला अडका. तो आज चौदा चौदा दिवसाची कोठडी भोगतो. हे सर्व षडयंत्र रचलं जाते चांगल्या माणसाबद्दल आणि तुमच्याबद्दल बी षडयंत्र रचलं जाते बोगस पीएचडी म्हणून. बोगस नाहीये, चाळीस वर्षे चाळीस वर्षे तीस वर्षे आम्ही या समाजासाठी काम केले म्हणून आम्हाला पीएचडी मिळालेली आहे. हे सांगायचं त्यांना, जे पी जे पेपरला छापले डुप्लिकेट त्याला जायचं सरळ सांगायचं, तू कशाबद्दल मला छापलं हे सांग. मी चाळीस वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम केल्यामुळं मला पीएचडी सरांनी कोण दिलेली आहे. आज हे पूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हं तर पूर्ण देशामध्ये काम चालू आहे. असंच हे काम करावं ही माझी अपेक्षा आहे. या ठिकाणी मला सुवर्ण दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत.
Thank you sir.